आता देवेंद्रजी येतील, तर त्यामुळे मी सगळ्यात शेवटी मी बोलतो, का ते आपलं घरचंच आहे, त्यामुळे मग तो काही प्रॉब्लेम नाही आहे. ही मंडळी बोलली एकदा. माननीय शिंदेसाहेब तब्येत बरी नसल्यामुळे, नाहीतर अगदी जाणीवपूर्वक स्वतः फोन करून सांगितलं, नाना काहीतरी काही झालं तरी मी येईन, पण अचानक ती तब्येत बिघडल्यामुळे सगळेच कार्यक्रम रद्द केलेले आहेत, आराम करतात, त्यामुळे ते येऊ नाही शकले. अजितदादा, नाना सगळे कार्यक्रम आधी ठरलेले आहेत, पण त्यातूनही माझं जमलं तर मी येतोच आहे आणि सांगून ठेवतो, एकदा आपण शब्द दिला म्हणजे दिला, असं ते. आणि अजितचं तसंच आहे, पण अजित एकदा शब्द दिला की पण ज्यावेळी शक्य नसतं त्यावेळी अगदी स्पष्टपणे सांगतो की नाही नाना मला काही जमणार नाही, पण त्यातूनही आला तर आला. देवेंद्रजी येत आहेत, ही मंडळी आली. हा एक तर मुळामध्ये कुठलाही राजकीय किंवा तसा कार्यक्रम नाही आहे. मी अशा कार्यक्रमाच्या विरोधी असतो. आपण काय केलं हे सांगायची मला गरज वाटू नये असं मला नेहमीच वाटतं. कशाला सांगायचं, आपण केलं आणि विसरायचं. मी माझ्या संदर्भामध्ये बोलत असताना पाटील साहेब, आमचा तुम्ही खूप मोठा सन्मान करता, तुम्ही राजकीय मंडळी खूप मोठे म्हणजे नॅशनल अवॉर्ड्स आहेत. सगळ्यात मोठा सन्मान केव्हा होईल? ज्यावेळी तुम्ही स्वामिनाथन आयोग जो आहे तो लागू केलात आणि आमच्या शेतकऱ्यांना त्यांचा रास्त भाव मिळाला ना, तर आम्हाला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून मोदी साहेबांना एवढं हात जोडून विनंती आहे की तुम्ही स्वामिनाथन अंशतः लागू केलं आहे ते पूर्णपणे जर तुम्ही लागू केलं, मग तुमच्याकडे आम्ही कर्जमाफी किंवा आम्हाला पैसे द्या मागणार नाही. शेतकरी म्हणून माझी एवढीच तुम्हाला एक विनंती आहे. एकदा हे झालं ना तर खरं सांगतो, बाकी सगळ्याच गोष्टींचे भाव किती वाढले तुम्हाला माहिती आहेत. तर त्यामुळे फडणवीस साहेब आले का? अरे वा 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 वा. पाटील साहेब, फडणवीस साहेब बारीक झाले नाही का थोडं? हा नाही, हां देवेंद्र मस्करी नाही हा, खूप बारीक झालं. बरं, मी भाषण नंतर करतो, तुला आधी बोलायला लावतो, त्याचं कारण तुम्ही कामाची माणसं आहेत, तुम्हाला जायचं असतं. फक्त मी आत्ता काय त्यांना सांगितलं ते सांगतो. म्हटलं तुमच्या माध्यमातून आम्ही आमचा सन्मान तुम्ही खूप केला, राजकीय मंडळींनी खूप मोठमोठा सन्मान केलेला आहे कितीतरी <clears throat> पद्धतीनं.
अगदी घरं देण्यापासून सगळं केलं. एक शेवटचं मागणं मागतो असं मी त्यांना सांगितलं की तुमच्या माध्यमातून मोदी साहेबांना हात जोडून विनंती की स्वामिनाथन आयोग जो आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन झालं, ते अंशतः आहे ते पूर्ण झालं, तर याच्यापेक्षा मोठा सन्मान नसेल आमचा, शेतकऱ्यांचा आणि सगळ्या जनमानसाचा. मी विनंती करतो फडणवीस साहेब तुम्ही बोला, कारण मी कधी मला फडणवीस साहेब असं बोलताच येत नाही. मी त्यांना देवेंद्र अरे तू अशी बोलण्याची सवय आहे. ये ये. बरं बरं, एक किती मिनिटाची आहे? 12 मिनिटाची आपली फिल्म आहे, ती आपण बघू. त्याच्यानंतर फडणवीस साहेब बोलतील. त्यांचं साधारणपणे ते जेवल्याशिवाय जात नाही, त्यामुळे मग ते जेवण केलं की मग नंतर ते जातील. ओके.